जनता आहे, माझा सरपंच त्या टायमाला साधा होता, अन्याय होता. आम्ही पत्र पण दिलेले की बाबा ठीक आहे, आमची अन्याय माणसं असतात, पण तुमच्या ग्रामसेवक लोकांनी फसवणूक करायची नाही. त्यांना विश्वासात घेऊन फसवणूक केलेली आहे. त्यामुळे माझ्या गावातील ग्रामस्थांबद्दल कोणतीच कंप्लेंट नाही आणि ते करणार पण नाही, सरपंच पण नाही करणार. तुम्ही तुमच्या शासकीय अधिकाऱ्यांनी आमच्या लोकांना फसवले, तुम्ही त्याची पूर्ण माहिती घ्या. संदर्भ क्रमांक 1 ची आणि संदर्भ क्रमांक 2 तुम्ही मला आज FIR दाखल करून पत्र द्या आणि याच्यामध्ये ती बॉडी 39 प्रमाणे अपात्र करा, एवढी माझी मागणी राहील. यानंतर या ठिकाणी या उपोषणाला गेले 3 दिवसापासून जे मला सातत्याने पाठपुरावा पाठिंबा देतात माझे जिवलग शिवसैनिक, सामाजिक कार्यकर्ते गेले 3 दिवस माझ्या पाठीमागे बसलेले आहेत आणि त्यांनी मला या ठिकाणी खऱ्या अर्थाने एनर्जी दिली की बाबा आपण तुला न्याय मिळवून देऊ, त्यांचा सर्वांचा आभार करतो. यानंतर जे कोणी आमचे कार्यकर्ते बरेचसे माऊली भाऊ या ठिकाणी आलेले जे यायचे आपले माऊली काय आपलं काम आहे, जमीन हक्क परिषदचे अध्यक्ष आहेत, तर माऊली भाऊ या ठिकाणी संबोधित करतील.
या साहेबांना बोलू, साहेबांना बोलू.
तिथं होते तिथं त्याचं दप्तर तपासणी केली गेली पाहिजे, अवलोकन केलं गेलं पाहिजे. तिथं सगळा तुम्हाला भ्रष्टाचार दिसेल या माणसाचा. आणि म्हणून या हुजरेवरती तर तत्काळ कारवाई करा. हुजरेला पाठीशी घालताय ते जेवढी यंत्रणा होती तुमच्याकडे, ॲडिशनल शिक्षण अधिकारी तुम्ही बसवले, विस्तार अधिकारी जे आहेत.
शिवसैनिक आणि शाखा प्रमुख शोभेनाथजी भोईर हे न्याय हक्कासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मागच्या वेळेस याच पंचायत समितीमध्ये आम्ही या अधिकाऱ्यांना वेळोवेळी नोटिसा दिल्या होत्या, पण त्या अधिकाऱ्यांनी त्याची कुठलीही दखल घेतलेली नाही. भाऊ कमीत कमी वर्ष 2 वर्ष झाले शोभेनाथ भाऊंचा या ठिकाणी लढा चालू आहे, पण शासन दरबारी त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाहीये. मग हे शासन नक्की फक्त सत्ताधाऱ्यांचा आहे का? का या शासनावरती कोणाचा रोष आहे? ह्या शासन दरबारी अनेक वेळा शोभेनाथ भाऊंनी त्यांच्या मागण्यासाठी पाठपुरावा केला, पण त्यांना कुठल्याही प्रकारची दाद दिलेली नाही. अहवाला येऊन सुद्धा यांनी 7 महिने झाले अहवाल हा पुढे पाठवला नव्हता. आज 3 दिवस झाले शोभेनाथ भाऊ या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. आज त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आमचे मार्गदर्शक लोकसभा संघटक माननीय संजय भाऊ वाघेरे, शिवसेना ज्येष्ठ नेते माजी उपजिल्हा प्रमुख भारतदादा ठाकूर, शिवसेना संघटक रमेशजी जाधव, उपतालुका प्रमुख युवराजभाऊ सुतार, शिवसेना संघटक मदनभाऊ शेडगे, उपतालुका प्रमुख सोमनाथ भाऊ कोंडे, त्याचप्रमाणे शिवसेना माजी तालुका उपतालुका प्रमुख अनिलजी ववाळ आणि सर्वच आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आम्ही सर्व पदाधिकारी जमीन हक्काचे संस्थापक सोनवणे साहेब आणि त्यांचे अशोकजी बापना साहेब, त्याचप्रमाणे आमचे रवींद्रभाऊ गायकवाड सर्वजण या ठिकाणी भाऊंना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. आज आम्ही सर्व मावळ तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मावळचे तहसीलदार साहेब यांना निवेदन देत आहे आणि जर यांचा आमच्या मागण्यांचा विचार केला नाही तर इथून पुढे शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट सरसर्वाजी बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे या वडगाव मावळचे ग्रामदैवत कार्यकर्ता शाखा प्रमुख सावळेगावचा सोमीनाथ भोईर यांनी गेले 2-3 वर्ष या आंदोलनाचा पावित्र्य घेतलेला आहे. गाव सावळा या ठिकाणी भ्रष्टाचार होतो. 50 किलोमीटर लांब असलेल्या या पंचायत समितीपासून असणारं गाव म्हणजे सावळा. या ठिकाणी ग्रामसेवक व तेथील असणारे सरपंच, उपसरपंच यांनी संगनमताने जो भ्रष्टाचार केला तो हा आमच्या कार्यकर्त्यांनी उघडीस आणण्याचा प्रयत्न केला. वेळोवेळी आंदोलने, मोर्चे, पोलीस स्टेशनला केस, चोरीची केस दाखल केली, परंतु या शासनाने पंचायत समितीतील असणारे माजी BDO Bhagwat साहेब असतील, तहसीलदार असतील, पोलीस स्टेशन असतील, यांनी कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे यावेळी त्याला हा पावित्र्य घ्यावा लागला, त्याला आमरण उपोषण पत्करावं लागण्यास कारणीभूत ठरणारे या शासनाचा मी जाहीर निषेध करतो. त्यांनी जर भूमिका कठोरपणे घेतली असती, त्यांनी पाईपलाईन काढली, JCBनी काढली आणि उकरून ती विकली सुद्धा. त्या विकलेल्या ज्या कंत्राटदार आहे, जो भांगरवाला आहे, त्याच्याकडून यांनी पावत्या गोळा केल्या, फोटो दाखल केले, आणि आता 2-3 वर्षापासून जे तक्रार अर्ज आहेत, निवेदन आहेत, मोर्चाबाबत जे केलेले निवेदन आहेत, वेळोवेळी आमदार खासदार येथील लोकप्रतिनिधींना दिलेले निवेदन आहेत, यांचा सर्व समाचार घेऊन एक पुस्तक तयार करून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी मावळ तालुका संघटिका आणि कोणते यांचं आगमन झालेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे जिल्हा संघटक, पुणे जिल्हा संघटक संजय भाऊ वाघेरे, अशोक भाऊ बापना व इतर सर्व पदाधिकारी या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत. या भ्रष्टाचाराचा हा एकाच गावात नाही, गेल्या अतिशय प्रत्येक गाव 104 गाव आहे, ग्रामपंचायत वाड्या वस्त्या, या ग्रामपंचायत चाललेला ढोबळ कारभार यांच्यावर कुणाचा अंकुश राहिलेला नाही, ना लोकप्रतिनिधींचा ना इथला असणाऱ्या शासनाचा पदाधिकाऱ्यांचा. शासन करते हे जोडवंगल करून फिरतायत, तर बीडीओ पदाधिकारी तिथले अधिकारी हे संगनमताने जे काही भ्रष्टाचार करतात, ग्रामसेवक किंवा तेथील असणारे अधिकारी यांना संगनमत पाठीशी घालतात. इथून भागवत हे इथून मुळशी तालुक्यात गेल्यानंतर तेथील असलेला एखाद्या ग्रामसेवक तलाठ्याला त्यांनी बडतर्फ केलं, पण ज्यावेळेस आम्ही त्यांना वेळोवेळी निवेदन देत होतो त्यावेळेस ते म्हणायचे की माझ्या अधिकारात नाही, तेथील असणारं पत्र आमच्या हाती आलेलं आहे, ते आमच्या हाती आहे. म्हणजे असा तुटुपी करणारा कारभार या अधिकाऱ्यांनी केला आणि या ग्रामपंचायतचा असणारा ढोबळ कारभार भ्रष्टाचार मागे राहिला. ना पोलिटिशियनची केस, ना या अधिकाऱ्यांना निलंबित, ना यांना कुणी अंकुश, ना काही. माजोरपणे फिरतायत, पैसे कमवलेत, गाडा घोड्या घेतायत आणि आमच्या असणाऱ्या सामाजिक शाखा प्रमुखाला न्याय मिळाला नाही, शिवसेना न्याय मिळाला नाही. परंतु आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर समर्थक आणि शिवसैनिक आहोत. आम्हाला न्याय कसा करून घ्यायचा हे आम्हाला चांगलं अवगत आहे. मी शिवसेना मावळ तालुका समन्वयक या नात्याने या गोष्टीचा निषेध करतो आणि याला योग्य न्याय मिळावा अशी शासन दरबारी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.
अधिकारी म्हणून अधिकाऱ्याच्या मापाचं काम करा, कुणाच्या दबावाला बळी पडून करू नका, अन्यथा आम्हाला रस्त्यावर येऊन किंवा ऑफिसमध्ये घुसून, आता तर मी 2 मिनिटापूर्वी मी सांगितलं होतं की म्हणलं जर तुम्ही आले नाहीत तर आम्ही ऑफिसला दरवाजात ठेवणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला विचार करून आता आम्ही आमची मागणी सांगितली की जे प्रलंबित प्रश्न बाकीचे आहेत त्या अधिकाऱ्यांना सस्पेन्शन आणि त्यांच्यावर तुम्ही तुमची कारवाई करा आणि ज्यांनी गुन्हा केलाय, चोऱ्या केल्यात, त्यांच्यावरती FIR दाखल करा. एवढीच मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि जर या अधिकाऱ्यांनी ते केलं नाही तर आम्ही उपोषण सोडणार नाही. बीडीओ साहेब, बीडीओ 2च मिनिटं भाऊ. तर तुम्ही ह्या उर्वरित जे अधिकारी आहेत तुमचे, यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे आणि ज्यांनी चोऱ्या माऱ्या केल्यात, ज्यांनी घरकुलं खाल्ल्यात, त्यांच्यावरती FIR दाखल झाला पाहिजे. आणि जर तसं झालं नाही, आता FIR दाखल करायला तुम्ही म्हणतायत तर आम्हाला FIRची कॉपी पाठवा आणि यांच्यावर कारवाई करतो असं तुम्ही आम्हाला पत्र द्या आणि किती दिवसात करणार ते द्या. आम्ही उपोषण सोडतो, नाही तर आम्ही उपोषण सोडणार नाही. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Has been already put up before the police inspector. He is not filing the case. I don't know why. मी 2 दिवस झालं
नाही ना, मग आता एक काम करा, बंद केलं.
मी 2 दिवसांपूर्वी गुन्हा नोंद करायचं पत्र दिलेलं आहे. आता पण 2 वेळेस बोललो त्यांच्याशी.
मग ते का नाही थांबत?
ते काय म्हणतायत मला की बाबा किती पाईप गेले, कुठे गेले, आता कोणाचं वगैरे वगैरे वगैरे. म्हणलं that is a matter of investigation.
बरोबर आहे, ते तुमचं काम आहे.
You just register the first information असं मी बोललेलं आहे, ते करतीलच, झालेलं आहे.
बरोबर. बरं, आता यांनी सोमनाथ भाऊंनी सगळे पुरावे दिले, म्हणजे की बाबा गाडी कशी भरली, काय भरली, किती पाहिजे, काय त्यांनी सगळं दिलंय ना
हो,
कच्चं बिल पण दिले.
त्याच्यामध्ये. तर म्हणजे त्यांना सोपं केलंय ना तुमचं.
बाबा उघड
आता आमचं मत एवढं आहे की याच्यावरती तुम्ही थोडं स्वतः लक्ष द्या आणि तुम्ही स्वतः
मी स्वतः लक्ष घालून कारवाई करून घेतो.
साहेबांनी पण शब्द दिलाय, तहसीलदारांनी पण शब्द दिलाय आणि तुम्हाला सहकार्य
आणि शोभनाथ माझं पहिल्यापासून तुम्हाला आहे सहकार्य नव्हे तर that is my duty.
हा ड्युटी बरोबर. म्हणजे
साहेब, तुमच्या व्हॉट्सअपला पहिलं माझं उपोषण पत्र दिलं तुम्ही मला व्हॉट्सअपने पत्र तुम्ही मला पाठवलं, व्हॉट्सअपला पाठवलं, मी तुमचं पत्र मान दिलं का नाही?
आपण परत ती चर्चा करायला नको आहेत आता. आपण कारवाई करू.
आणि तुमच्याकडे त्याच्यानंतर आम्ही दादा आणि आम्ही दादा स्वतःच होते, आम्ही तुमच्याकडे 6 वेळा, तुम्ही आज दाखल करतो, उद्या दाखल करतो, म्हणजे तुम्ही मागची जी पद्धत होती ती पद्धत तुम्ही अवलंबली नाही.
ऑलरेडी दाखल केलेला आहे.
आज तुम्ही माझं म्हणणं आहे तुम्हाला, मी काय म्हणलं, फक्त तुम्ही हा जो निष्कर्ष आहे, अहवाल आणि तुमचं पत्र पोलीस स्टेशनला द्या, तर तुम्ही ते देण्यासाठी आम्हाला
तुमचा एक तुम्ही देऊन टाका.
आता भाऊ, माझं मत आहे, तुम्हाला विनंती आहे, साहेब पण आले, तहसीलदार साहेब पण आहेत, आम्ही सगळे आहेत. तुमचा लढा कायम पुढे चालू राहील. आमच्या सगळ्यांची विनंती आहे की तुम्ही आज उपोषण थोडंसं मागे घ्या आणि आपण जर समजा नाही साहेबांना वेळ देऊन नाही झालं तर मग परत आपण आपला हत्यार उपसून आपण.
सत्यांनी मला लेखी दिलं पाहिजे की बाबा FIR दाखल करून मला दिले पाहिजे की आणि ही जी बॉडी
मग तुम्ही दोन वेळ टाईप करून द्या की हे जे
हा ही बॉडी जी
ऑलरेडी आम्ही केलंय, तुम्ही जर केलंय ना
करायचंच आहे तर मग ते चांगले.
FIR दाखल केली परत द्या.
ते तेवढे प्रत
हा, लेखी दिलं ना तर मग काय आमचं कोणाचं ऑब्जेक्शन नाही ना त्याला.
हा
दिलेला ऑलरेडी प्रत कुठे आहे ती?
मला पोच द्या ना त्याची, पोच नाही.
त्याच्यात उल्लेख केला केला असं तर बरं आला असतं.
FIR
लेखी दिल्याशिवाय उपोषण सोडायचंच नाही त्यांनी.
ऑनलाईन FIR द्या करून, ऑनलाईन अहवाल जोडून ऑनलाईन FIR द्या. आणि हे
तुम्हाला पत्र द्यायला काय
PSI phone लावून द्या
कोण आहे PSI, कोण आहे?
द्या फोन लावून.
3 दिवस झाले आज.
भाऊ बोलते ना.
नंबर आहे.
हो, आपण नाही FIR online पाहिजे आपल्याला, अहवाल जोडलेले FIR online पाहिजे. BDO साहेबांच्या
तुम्ही ऑनलाईन नाही का
ऑनलाईन
यांनी दिलंय
साहेब नाही ना, हे ते काय ग्रामपंचायत
बरोबर. हां. हम्म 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 हम्म. हां. नाही, पण आता जर समजा तिथं जर पंचायत समितीत किंवा तिथं ग्रामपंचायतीच्या तिथं जर जेवढा माल असेल आणि जेवढा राहिलेला आहे तेवढा गेला चोरी, असं होईल ना ते. हां हां. काय आहे आता आमचा कार्यकर्ता जवळजवळ 3-4 दिवस झाले उपोषणाला, इथे पाणी पण पित नाही. हो. हां. तर ते काय झालंय तुमच्याकडनं थोडंसं त्यांना हे करा, म्हणजे मग ते मी आता त्यांना तेच रिक्वेस्ट करतोय. तर ते म्हटले की बाबा मला तर थोडंसं लेखी स्वरूपात द्या. काय केलं तर कसं कोण देणार असं आहे. BDO साहेब आहे तिथे. BDO साहेबांनी म्हटले की बाबा आम्ही पत्र तर दिलंय आणि त्यांना ते पत्राची कॉपी पण दिली त्यांनी. आणि माननीय पोलीस निरीक्षक वडगाव मावळ आपल्याला ग्रामसेवकाच्या माध्यमातून जवळपास 28/1 पत्र पाठवलं होतं. हा कालच. हा, तर त्या हो पत्र दिले तर थोडंसं. हा बर. हा हा हा.
आता
हो हो. हा.
दाखल करायचं पत्र मला ठीक आहे. तुम्ही साहेबांना मला साहेबांकडे घेऊन चला. साहेब म्हणले 2 दिवसांनी तुला पत्र, मी साहेबांचा मान आणि आमच्या साहेबांचा मान राखणार. आम्ही ज्येष्ठ मंडळींचा ऐकणारी माणसं आहे,
39 पत्र
देते ना नंतर.
शिवसैनिक आहेत आम्ही.
39ची कारवाई करतो म्हणून
मला ते पत्र पाहिजे आता द्या, तुमच्या हातचं पत्र द्या.
39चं पत्र द्या. थांबतो तोपर्यंत आम्ही
39चं पत्र दिलं की उपोषण सोडतो मी.
सोडतो.
मी पत्र ड्राफ्ट करायला सांगतो आणि करून घेतो.
हा चला.
आता SDM sir येत आहेत, जनमनचे लाभार्थी 60 लाभार्थी करंजगावमध्ये आपल्याला वेळ असेल तर
साहेब म्हटले तिकडेच आहेत करंजगावात, पण तुम्ही 2 मिनिटात ना काय यांच्यासाठी मला मी फक्त संपूर्ण विषय
यांचा संपूर्ण का विषय, दोन
मला हा पत्राचे
टाकतो.
ओळी लिहून दिल्या तरी चालेल, शिक्का मारून.
39 प्रमाणे लिहून द्या,
हा
तुमचा शिक्का महत्वाचा आहे.
तुमच्या हाताने द्या, तुमचा फोटो घ्या, तुमच्या हाताने द्या.
तो टाईप केला काय आणि लिहिलं काय, दोन ओळी लिहा.
उपोषण तुमच्या हाताने उपोषण सोडतो, साहेबांच्या आणि तुमच्या हाताने उपोषण सोडणार, तुमच्या हाताने सोडणार साहेबांच्या आणि तुमच्या.
तुम्हीच या लगेच. या या घेऊन या.
आज आमचे ज्येष्ठ साहेब माझ्यासाठी परत आले.
परत येऊ आपण. ड्राफ्ट
हवा मारा, हवा मारा. नाही, एकच आपलं गोड द्यायचं
नाही नाही पाणी थोडं
आता नाही, नंतर. 2 मिनिटं गप्पा मारीचा मेडिकलला आणि ग्लुकोज पावडर दोन
काय 39 प्रमाणे कारवाई
39 अन्वये कारवाई प्रस्तावित करण्यात आलं. आणि माझं नेहमी सहकार्य ड्युटीच आहे. हॅलो मॅडम, ते डॉक्टर कोण असेल तर त्यांना थोडस जरा हे करा. आता ते उपोषण फॉलोअप करतायत, फॉलोअप करतात आणि मग ते RHI ना खाली त्यांना काही सलाईन वगैरे लावायला लागेल.
हा आणि मग नंतर
सलाईन वगैरे लावायचे बघा.
हा पोपट
हा सलाईन लागल लावायला.
सलाईन म्हटलं दोन तर लावा.
बरं, मी काय म्हणतोय,
तुम्ही असं करा,
सर, तुम्ही असे फिरा ना थोडं.
तुम्ही काय केलं तेवढं सांगा. आपल्या तालुक्याचे BDO प्रधान साहेब या ठिकाणी त्यांनी मागणी पूर्ण करण्याचं पत्र दिलेलं आहे आणि ते देत असताना
छत्रपती शिवाजी महाराज की.
139ची कारवाई, 39 ना, 39च्या कारवाईनुसार
हा
बॉडी
बॉडीवर कसतं अशा पद्धतीचं पत्र दिले आणि पुढील जे काय कोणी अधिकारी असतील ज्यांच्या चुका आहेत त्यांना ते त्या ठिकाणी सर्व चौकशी करून त्यांना सस्पेंड करण्याचं काम करतील. आणि एक सक्षम कार्यकर्ता म्हणून, BDO म्हणून या मावळ तालुक्याला ते लाभलेले आहेत. आणि मी या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी BDO साहेबांचं आभार मानतो, अभिनंदन करतो की आज आम्ही गेल्या 2.5 वर्षामध्ये भागवत सारखे BDO या ठिकाणी होते, हुशार होते, परंतु अति हुशार होते की त्यांनी या ठिकाणी 2.5 वर्ष लावलं ते काम मला वाटतं प्रधान साहेबांच्या हाताने मला 15 मिनिटात झालं, त्याचं कौतुक वाटतं.
पक्षाच्या वतीनं आभार.
आणि म्हणून आता या ठिकाणी पोलीस स्टेशनला जी तक्रार आहे तो FIR दाखल करून ते पत्र आपल्याला देणार आहेत. त्यांनी आपल्याला आपले नेते संजोगजी वाघेरे यांना दिला आणि त्याप्रमाणे आता आपण वाघेरे साहेब आणि बीडीओ साहेब या दोघांच्या हातचे या ठिकाणी हे सोडा.
कुणाचा?
एक पत्र द्या.
तुम्ही या बाजूला बसा, तुम्ही त्या बाजूला बसा, तुम्ही येणार मध्ये.
भाऊ, हे घ्या, हे घ्या, ऐवजी हे घ्या.
2 मिनिट.
असं
दोन
दादा, एकच मिनिट.
या ठिकाणी मी गेले 3 दिवस अन्न पाणी त्याग उपोषण भ्रष्टाचाराच्या विरोधात करत होतो. आज या ठिकाणी आपल्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी के के प्रधान साहेब यांनी मला जे आश्वासन दिलं त्यांच्या आश्वासनाचा मान राखून आणि या ठिकाणी गेले 3 दिवस भारतदादा ठाकूर शिवसैनिक कसा असतो याची मला परिस्थिती या 3 दिवसामध्ये आली.
त्यांनी भरपूर केले.
कारण दादांना मी जेव्हा जेव्हा फोन करायचा, मी ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे, जेवढ्या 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 काळामध्ये मी दादांना फोन केला, पण दादा मला कधी म्हणले नाही की मी इकडे तिकडे.
शिस्त शिस्त.
ते म्हणणार तू थांब, तासभर थांब, मी आलो. आणि अनिल भाऊ आणि बाळासाहेबांनी 2 दिवस ज्या बाईट दिल्यात त्या बाईट थोड्याशा वेगळ्या पद्धतीने दिल्यात. बाळासाहेब तुमचं अभिनंदन करतो. आणि तुम्हाला जर कोणचा कॉल आला, कोणी काही बोललं तर आम्ही सर्व शिवसैनिक तुमच्या पाठीशी, आम्हाला तुम्ही सांगा. आणि या ठिकाणी सचिन भाऊ सामाजिक कार्यकर्ते ते पण आहेत. हे सगळे मंडळी आमचे शिवसेनेचे साहेब, मावळ तालुका शोभणारी शिवसेना आहे, आपली शिवसेना शोभणारी आहे, अन्यायाच्या विरुद्ध लढणारी. म्हणून मी सर्वांचा आभार मानतो. एक छोटा शिवसेना सर्वांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी भाऊ पाटील, भाऊ संजय पाटील आलेत आणि त्यांनी मला आणि जास्तांचा मान राखणं आमचं शिवसैनिकांचं काम आहे आणि तो आम्ही ठेवतो. प्रधान साहेब तुम्ही एक प्रमाणिक आहेत म्हणून तुमचा या ठिकाणी मान राखतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावळाला असेच अधिकारी लाभले तर मावळ माग नाही पुढे जाणार सर्वांच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव ठाकरे आगे बढ़ो, आदित्य ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
नंतर थोड्या वेळाने घ्या.
आज आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते सुरेश भोईर यांनी या ठिकाणी, सोमीनाथ भोईर यांनी जे उपोषण गेले 3 दिवस केलं होतं, ज्या मागण्या होत्या आणि त्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं ज्या पोलीस केस टाकणं असेल किंबहुना जे अधिकारी त्याच्यामध्ये हे होणार आहेत की जे ज्यांच्यावरती आक्षेप घेतलेला आहे त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई अशा पद्धतीचं लेखी पत्र माननीय BDO साहेबांनी या ठिकाणी दिलंय. आणि आमच्या चिखलसे असेल किंवा आमच्या गोयत्रीचा जो प्रश्न आहे हा प्रश्न देखील मार्गी लावण्याच्यासाठी BDOने आम्हाला आश्वासन दिलं आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कार्यकर्ते जे गेले 3 दिवस या ठिकाणी अन्न पाणी त्याग करून उपोषण करत होते, हे उपोषण त्यांनी स्थगित केले, माघार घेतली नाही, स्थगित केलंय. आणि जर समजा इथून पुढच्या काळामध्ये जर ह्याच्यावरती ॲक्शन नाही झाली तर परत ते या ठिकाणी या बाबतीतला त्यांचा अधिकार ते वापरू शकतील, अशा पद्धतीनं या ठिकाणी भोईर साहेबांनी हे उपोषण आज या ठिकाणी स्थगित केलेलं आहे. आणि खरं वास्तविक पाहता BDO साहेब आणि तहसीलदारांशी मी या ठिकाणी फोनवरती बोलल्यानंतर त्यांनीही आम्हाला आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे जे PI साहेब आहेत, कदम साहेब, यांच्याशी पण आम्ही त्या ठिकाणी फोनवरती चर्चा केली. त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलं की बाबा तुमची जी तक्रार आहे याच्यावरती आम्ही गुन्हा दाखल करू, त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना अटक करू, अशा पद्धतीचं आश्वासन PI Kadam साहेबांनी देखील या ठिकाणी दिलं. म्हणून आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन आमच्या येथील सर्व पदाधिकारी, मावळ तालुक्यातील सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित झालेत आणि या सर्व आमच्या माता भगिनी पण या ठिकाणी आहेत. या सर्वांच्या आग्रहानं आणि सर्वांच्या विनंतीनं आज या ठिकाणी भोईर साहेबांनी आपलं उपोषण स्थगित केलं आणि इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच पक्ष त्यांच्याबरोबर राहील एवढी खात्री मी या निमित्तानं देतो.
धन्यवाद.